जागा वाटपाचा तिढा, अमित शहांची एंट्री, mahayuti दोन दिवसांत चित्र स्पष्ट होणार. महायुतीमध्ये शिवसेनेने बावीस आणि राष्ट्रवादीने सोळा जागांची मागणी केल्याने भाजपची डोकेदुखी वाढली असून आता तिढा सोडविण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची एंट्री होणार आहे. शहा हे पाच आणि सहा मार्चला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. महायुतीच्या जागावाटपाचा प्रश्न कायम असल्याने भाजपच्या केंद्रीय नेतृत्वालाही राज्यातील उमेदवारांची यादी तयार करताना अडचणी येत आहेत. अमित शहा पाच व सहा मार्चला होणाऱ्या बैठकीमध्ये भाजप कोणत्या जागा लढवणार याचे स्पष्ट संकेत नेत्यांना देतील असे मानले जाते. महायुतीत भाजपने किमान तीस ते बत्तीस जागा लढवाव्यात असे पक्ष नेतृत्वाला वाटते. त्याचवेळी अठ्ठेचाळीस पैकी अडतीस जागा shivsena व राष्ट्रवादीने मागितल्याने पेच निर्माण झाला आहे. मित्रपक्षांची मागणी कमी करून तीस ते बत्तीसचा आग्रह मान्य करून घेण्याचे आव्हान भाजपपुढे आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगावमध्ये सभा. अमित शहा सोमवारी रात्री छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचले. मंगळवारी अकोला आणि जळगाव येथे लोकसभा मतदारसंघांच्या क्लस्टर बैठका घेतील. छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडक भाजप नेत्यांशी ते जागावाटपासंदर्भात चर्चा करण्याची शक्यता आहे. सभेनंतर ते रात्री मुंबईत येतील. रात्री उशिरा आणि सहा मार्चला मुंबई ते मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातील जागांसंदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह नेत्यांशी चर्चा करतील. महायुतीतील जागा वाटपासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाची सोळा जागा लढवण्याची तयारी. महायुतीमध्ये जागा वाटपाची बोलणी सुरू झाली नसताना राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवार गट लोकसभा निवडणुकीत सोळा जागा लढवण्याची तयारी सुरू केली आहे. पक्षाने निवडणुकीच्या तयारीसाठी पाच आणि सहा मार्च रोजी मुंबईत बैठकी बोलावल्या आहेत. आढावा बैठकीत पाच मार्च रोजी गोंदिया, भंडारा, नाशिक, दिंडोरी, उत्तर पूर्व मुंबई, हिंगोली, धाराशिव, रायगड या सात लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतला जाणार आहे. तर सहा मार्चला कोल्हापूर, बुलढाणा, माढा, सातारा, शिरूर, बारामती, परभणी, अहमदनगर, गडचिरोली या मतदारसंघांचा आढावा घेतला जाईल. महायुतीत शिवसेनेचा बावीस जागांवर दावा. शिवसेनेने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बा बारा बावीस जागा लढविल्या होत्या. त्यामुळे आता देखील तेवढ्याच जागा मिळाव्यात यासाठी आग्रही असल्याचे मंत्री शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केले. एखाद्या पक्षाने एखाद्या जागेचा आग्रह करणे म्हणजे नाराजी नव्हे असे ते म्हणाले. रामटेक, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, नाशिक, पालघर, कल्याण, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण, मुंबई ईशान्य, मुंबई दक्षिण मध्य, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मावळ, धाराशिव, कोल्हापूर, हातकणंगले या मतदारसंघांवर वर शिवसेनेकडून दावा केला जात आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.